श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. या वर्षीची मकर संक्रांत अधिकच खास आहे, कारण या दिवशी दोन योग बनत आहे. आता हे योग कोणते आहे तर बघा, या दिवशी स्वाग्रही मंगलपुष्य योग आणि भौमपुष्य योग तयार होत आहे आणि त्याच्यामुळे या वर्षीच्या मकर संक्रांतीचं महत्त्व खूप वाढलेलं आहे. आणि हा दुर्मिळ योगायोग जो आहे तो एकोणीस वर्षानंतर आलेला आहे. तर आता मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बऱ्याच जणी ज्या आहेत हळदी कुंकूसुद्धा करतो, म्हणजे बऱ्याचशा जणी मकर संक्रांतीला करतात किंवा मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून तर आपण साधारणतः रथसप्तमीपर्यंतचा जो कालावधी असतो त्याच्यामध्ये भरपूर जणी हळदी कुंकवाचे कार्यक्रम ठर करत असतात. ते एकतर स्वतःच्या घरी करतात किंवा बाहेरसुद्धा करत असतात. तर आता मकर संक्रांतीच्या वेळी तुम्ही जर हळदी कुंकू करत असाल किंवा मग एखादी वस्तू तुम्ही एकमेकांना दान करत असाल तर अशा वेळी काही वस्तू आहेत की ज्या चुकूनही दान करायच्या नाही. अशा वस्तू जर आपल्याकडून दान झाल्या तर त्यांच्यामुळे आपल्याला पुण्य न मिळता आपल्या मागे पाप लागतं, आपल्यावरती संकट यायला सुरुवात होते. आता सनातन धर्मामध्ये मकर संक्रांतीचा सण हा जानेवारी महिन्यामध्ये पहिलाच सण असतो. या दिवशी सूर्यदेवाची आपण यथासांग पूजा करत असतो. या दिवशी सूर्यदेवाचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो. हा दिवस उत्तरायणाचा प्रारंभ म्हणूनही मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान आणि पूजा केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होतं. मकर संक्रांतीचा सण हा नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. आणि बघा, बऱ्याच ठिकाणी याला काय म्हणतात की पोंगल, लोहरी, बिहू अशी वेगवेगळी नावं मकर संक्रांतीला आहे. या दिवशी दानधर्म केला तर त्याचं पुण्य आपल्याला अधिकाधिक मिळतं. पण दानधर्म करत असताना किंवा हळदी कुंकू करत असताना काही वस्तू आहेत की ज्या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. अशाच वस्तू कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओसुद्धा पाठवा, म्हण जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती समजेल. तर बघा, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या वेळी कोणत्या वस्तू दान करू नये. ॲल्युमिनियम आणि लोखंड या ज्या वस्तू आहेत त्या अजिबात आपण दान करायच्या नाही. आणि म्हणूनच काय होतं, अनेकदा आपण हळदी कुंकू करतो किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी जर एखादी महिला आपल्या घरी आली तर त्या महिलेला आपण काही वस्तू देतो किंवा मग बघा, मान सन्मान किंवा मानपान करणं हे गरजेचं असतं जेव्हा आपल्या घरामध्ये एखादी सुवासिनी येते. पण जेव्हा तुमच्या घरामध्ये सुवासिनी येते की मकर संक्रांतीच्या दिवशी येऊ द्या किंवा मग नंतर तुमचं हळदी कुंकू असेल तेव्हा येऊ द्या, तर त्या सुवासिनीला नक्की काय द्यायचं ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, हळदी कुंकू जे आहे ते तर आपल्याला द्यायचंच असतं, पण त्याचबरोबर तुम्ही हळदी कुंकू ठेवण्याची ज्या डब्बी येते म्हणजे जे करंडा येतो हळदी कुंकवासाठी, तर तो करंडा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही ब्लाऊज पीस देऊ शकता, बांगड्या देऊ शकता, शृंगाराचं जे पण साहित्य आहे मग त्याच्यामध्ये लिपस्टिक येते, का बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, सर्वच गोष्टी ज्या आहेत शृंगाराच्या, त्या गोष्टी तुम्ही या यावेळी हळदी कुंकवाच्या वेळी तुम्ही देऊ शकता. पण लोखंड जे आहे, ॲल्युमिनियम जे आहे त्या वस्तू द्यायच्या नाही. आता ॲल्युमिनियमचे म्हणजे असं आपण ॲल्युमिनियमच्या वस्तू काही असतील किंवा लोखंडाच्या काही वस्तू असतील तर त्या चुकूनही देऊ नका. आता याच्यामध्ये काही महिला ज्या आहेत ते छोटे छोटे डब्बे म्हणा किंवा छोट्या काही वस्तू म्हणा, कैची वगैरे म्हणा, तर अशा वस्तू दान करतात. अशा वस्तू चुकूनही दान करायच्या नाही. त्याचनंतर बघा दुसरी गोष्ट जी आहे तर या दिवशी काचेच्या वस्तू ज्या आहेत त्या दान करायच्या नसतात, अशुभ मानलं जातं. हळदी कुंकवाला सुद्धा आपल्याला काचेच्या वस्तू ज्या आहेत त्या दान करायच्या नाही. आता आपण काय करतो, डिशेस असतील किंवा छोटे ग्लासेस असतील किंवा इतरही काही काचेच्या वस्तू ज्या आहेत त्या आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने किंवा हळदी कुंकवाच्या निमित्ताने बायकांना देतो. आपल्याकडे सात, अकरा, नऊ अशा बायका बोलवतो आणि त्यांचा हळदी कुंकू समारंभ करतो आणि त्याच्यानंतर त्यांना या वस्तू ज्या आहेत त्या देतो. पण काचेच्या वस्तू ज्या आहेत त्या आपण चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही वापरलेल्या वस्तू जसं की तेल असेल, भोजन असेल, मीठ असेल या दान करू नये. या वस्तूंचं दान करायचं असतील तर घरातून न घेता बाजारामधून घ्यायच्या आणि मग त्या दान देण्याचा संकल्प करत खरेदी करून आणायच्या आणि मगच त्या वस्तू ज्या आहेत त्या आपण दान करायच्या आहे. पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे झाडू. या दिवशी झाडू कुणीही कुणाला दान करू नये. झाडू दान करणं अतिशय अशुभ मानलं जातं. झाडू दान करणं म्हणजे प्रत्यक्षात लक्ष्मी दान करणं असं होतं आणि म्हणूनच असं केलं तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं आणि आपली समृद्धी निघून जाते. म्हणूनच संक्रांतीच्या दिवशी झाडू कोणालाही दान करू नका. त्याच्यानंतर प्र-, पुढची वस्तू जी आहे ती आहे तीक्ष्ण वस्तू. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण धारदार वस्तूंचं दान करू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं म्हटलं जातं की तीक्ष्ण वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे हे दान केल्याने घरामध्ये कलह आणि दुर्दैव येऊ शकतं. टोकदार वस्तू दान देण्यासाठी खूप अशुभ मानल्या जातात, म्हणून टोकदार वस्तूंचं सुद्धा दान करू नये. हे दान केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये अडथळे निर्माण होत असतात. या दिवशी सवाष्णींना नक्की काय दान करावं तर बघा, खिचडी, तिळगुळ, सौभाग्याच्या वस्तू किंवा मग नवीन वस्त्राचं दान तुम्ही करू शकता. याने सुखसमृद्धी राहते. या दिवशी पात्रदान, वस्त्रदान, गोदान, तिळगुळ आणि खिचडी दान यांचं अतिशय महत्त्व आहे. म्हणून आपण या दिवशी हेच दान करावं. आपल्या घरामध्ये जर एखादी महिला आली तर तिला जेवायला घालावं. ठीक आहे, कोणी जेवा जेवणासाठी येत नसेल तर तिला नाश्त्यासाठी काहीतरी द्यावं, चहा बनवावा, दूध द्यावं, हातावरती थोडीशी साखर साखर ठेवावी, तिळगुळ द्यावेत. महत्त्वाचं म्हणजे तिळगुळांना तर खूप महत्त्व असतं. तिळगुळ द्यावे. तर अशा वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही देऊ शकता. पण चुकूनही आपण यावेळी ज्या अगोदर सांगितलेल्या वस्तू आहेत तर त्या देऊ नका. त्याचबरोबर सुवासिनींना नक्की दानधर्म करायचा तर मग काय द्यायचं असा सुद्धा प्रश्न जो आहे तो आपल्याला पडत असतो. तर आता दान म्हणून कोणत्या वस्तू ज्या आहेत त्या दिल्या पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, हा दिवस जो आहे तर तो खूप शुभ असतो मकर संक्रांतीचा आणि त्याच्यानंतर रथसप्तमीपर्यंत आपलं हळदी कुंकू चालतं. तर याच्यामध्ये तुम्ही काय दान केलं पाहिजे की ज्याचं चांगलं फळ आपल्याला मिळतं? तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण तीळ दान करू शकतो, उडीद दान करू शकतो, खिचडी दान करू शकतो, गूळ दान करू शकतो. हे दान केल्यामुळे आरोग्याशी संबंधित जे आजार असतील तर हे ह्या समस्या ज्या आहेत त्या दूर होतात. म्हणून आपण अशा ज्या गोष्टी आहेत त्या दान करू शकतो. महिलांना बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की आपण नक्की काय दान करायचं आहे, जेव्हा हळदी कुंकू असतं तर त्यावेळी आपण नक्की महिलांना काय द्यायचं हळदी कुंकवामध्ये. तर बघा, या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही देऊ शकतात. त्याचबरोबर बघा अजून काय देऊ शकतात आपण, तिळगुळ तिळगुळ जे आहे ते तर देतोच देतो, पण तुम्ही गुळाची जी छोटे छोटे गुळाचे पॅकेट्स येतात तर असा गूळ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं मकर संक्रांतीच्या वेळी. मकर संक्रांतीच्या दिवशी जर मनोभावे गूळ दान केला तर ग्रहांचा राजा आहे सूर्यदेव आणि ते सूर्यदेव आपल्यावरती प्रसन्न होतात, म्हणून तुम्ही गूळ दान करू शकता. त्याचबरोबर बघा, उडीद डाळ जी असते, काळी उडीद डाळ, तर त्या उडीद डाळीची खिचडी बनवून तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी ती दान करू शकता. असं म्हटलं जातं की या दिवशी या वस्तूंचं जर दान केलं तर तुमचं भाग्य वाढतं आणि शनिदेवसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे काळे तीळ. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी काळ्या तिळाचं दान नक्की करा. असं म्हटलं जातं की पाण्यामध्ये काळे तीळ टाकून भगवान सूर्याला जर अर्घ्य अर्पण केलं तर भगवान सूर्य आपल्यावरती प्रसन्न होतात. एवढंच नाही तर शनिदेवाची सुद्धा कृपादृष्टी आपल्यावरती कायम राहते. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे वस्त्रदान करा. जीवनातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वस्त्रदान. मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे गरिबांना दान केल्याने कुंडलीतून शनी आणि राहूचे दोष दूर होतात. एवढंच नाही तर कामाच्या मार्गामध्ये येणारे अडथळे सुद्धा दूर होतात. त्याच्यानंतर बघा, महिला जर हळदी कुंकू करत असतील तर तुम्ही ब्लाऊज पीस सारख्या किंवा स्कार्फ असेल तर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तूप दान करू शकता. तूप दान केल्याने धनाची देवी आपल्यावरती प्रसन्न होते, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि धार्मिक ग्रंथानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूंचं दान केलं तर जीवनात आपल्याला सुख शांती लाभत असते. म्हणून याच वस्तू आवर्जून आपण दान करायला हव्यात. माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत जरूर शेअर करा. धन्यवाद.